नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसान आणि नमो शेतकरी योजना या दोन्ही योजनेचे पैसे 2 तारखेला आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्या संदर्भात घेऊया थोडीशी माहिती जाणून. हो शेतकरी मित्रांनो, अखेर तुम्हाला पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता वाटप करण्याची तारीख केंद्र सरकारने जोरदारपणे सुरू केली असून तुम्ही आमच्या व्हिडिओच्या सुरुवातीला हेडलाईनच्या माध्यमातून याबद्दलची अधिकृत अशी अपडेट पाहिली असेल आणि या हेडलाईननुसार तुम्हाला पीएम किसान योजनेचा हप्ता तात्काळ वाटप करण्याचे संदेश केंद्र सरकारने दिले आहेत. तसेच या छोट्याशा व्हिडिओमध्ये पुढे तुम्ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी केंद्र सरकारने जारी केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, परंतु ती बातमी किंवा तो संपूर्ण व्हिडिओ दाखवणे यूट्यूब नियमाच्या विरोधात असल्यामुळे आम्ही आपल्या चॅनलवर दाखवू शकत नाही. तर शेतकरी मित्रांनो, परंतु त्या उर्वरित व्हिडिओमध्ये केंद्र सरकारने जी पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याची तारीख, पात्र शेतकऱ्यांची आकडेवारी व हप्ता वितरण्याचे ठिकाण अधिकृतपणे जारी केले आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, आता अखेरकार आज केंद्र सरकारने पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्यासाठी पात्र शेतकऱ्यांची यादी अधिकृतपणे जारी केली असून आता पुढील अवघ्या काहीच दिवसांमध्ये म्हणजेच 2 दिवसांमध्ये बँक खात्यामध्ये हा पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता केंद्र सरकार जमा करणार आहे. कारण की हा हप्ता वितरण करण्यास अगोदर खूप उशीर झाल्यामुळे आता तात्काळ हा हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये केंद्र सरकारच्या मार्फत जमा करण्यात येणार आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, सध्या केंद्र सरकारने पीएम किसान योजनेअंतर्गत 20व्या हप्त्यासाठी पात्र शेतकऱ्यांची आकडेवारी जारी केली असून महाराष्ट्र राज्यातील पीएम किसान योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये या 20व्या हप्त्याचे वेळेस चौपट वाढ झाली आहे. म्हणजेच योजनेच्या 19व्या हप्त्याचे वेळेस योजनेअंतर्गत 20 लाख शेतकरी पात्र होते, ते वाढून आता या 20व्या हप्त्याच्या वेळेस थेट 93.28 लाख शेतकरी पात्र ठरेल असून केवळ महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांमध्येच चौपट वाढ झाल्यामुळे शेतकऱ्यांमधून देखील नवीन कोट्यावधी शेतकऱ्यांची वाढ झाली आहे. त्यामुळे यावेळेस हा 20वा हप्ता वाटप करण्यासाठी अतिरिक्त निधीची गरज लागणार आहे, अशी माहिती केंद्र सरकारने जारी केलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत केवळ आपल्यालाच राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये केंद्र सरकारकडून पीएम किसान योजनेअंतर्गत 27,000 कोटी रुपये जमा करण्यात आले असून देशवर्गात लाखो कोटी रुपये शेतकऱ्यांना या पीएम किसान योजनेअंतर्गत आत्तापर्यंत जमा करण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला म्हणजेच Krushi Help या चॅनलला सबस्क्राईब करा.